हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर काल होता शुक्रवार, तर काल भावाच्या दुकानाचं ओपनिंग होतं, तिकडं जायचं होतं, त्यामुळे सकाळचा स्वयंपाक वगैरे लवकर झालं होतं आणि 9 वाजेपर्यंत माझं पण आवरून झालेलं होतं. तर ओम जाणार होता स्कूलला, त्याचा डबा पॅक केला. त्याला जाता जाता बस लवकर येते 8 वाजता, पण त्याला म्हटलं जाताना सोडूया, 9, 9:15पर्यंत मग पोचते, 9ला गेलं तरी. आणि दुकानात पण थोडं लवकर जायचं होतं, तिथं चहा वगैरे करायचा होता. तर इथं आता ही गाय आहे, यांच्यात अगोदर पण एक होती, पण ते असं काय चारलं ना आपण खात नव्हते. आता हे नवीन त्यांनी परत आणलेलं आहे छोटंसं पिल्लू, तर ते खातं आहे. तर त्याला रोज आता काय बनव, सकाळचं आपण चपात्या करतो त्यातली एक छोटी चपाती करते, त्यामध्ये गूळ घालून ते चारून, म्हणजे रोजच चारायचं असं ठरवलं आहे आता. अगोदर पण चारत होते गुरुवारचं वगैरे, काय असं खास असेल सणाला. नंतर इथं शेंगदाण्याचे लाडू आज बनवलेले होते. आणि काल ना आटपाडी बंद होती, समोसं फक्त ते घरून देतो म्हणलेले, चहा वगैरे आमचं मग इथं घरीच करायचं चालू होतं ओपनिंगसाठी, म्हणजे थोडा थोडा आपण लागेल तसं एक एक किटलीनं केलं तरी म्हटलं होईल.
दीदी ती म्हणले का?
भुक्का पुन्हा.
गोलू काय करते? इस्त्रीवाल्याने दिलं नाही का इस्त्रीची?
नवीनच आणलाय ड्रेस.
हा.
हा?
नवीनच आहे पण ते चुरलंय ते.
नीट घेच ना, परत घ्यायला लागत नाही.
चहा तयार झालता, नंतर गाळून तो खाली किटलीत घेऊन जायचा होता. पण यांची पकड अशी आहे ना, माझी पकड आहे ती कशी साधी, पहिले आपली चिमट्यासारखी असते ना तशी, त्यानं कधी पातेल वगैरे शक्यतो निसटत नाही आणि व्यवस्थित पकडता येतं. ह्या पकडणं काय होतंय, ह्या आता ज्या आता अलीकडे ह्याच बऱ्याच सगळेजण यूज करतात, पण माझ्याकडे मी जुनीच वापरते. माझा ह्या पकडवर विश्वासच नसतो, कारण कधी निसटल आणि पडून जाईल हे सांगता येत नाही. तरी पण घाबरत घाबरत हे ओतून घेतलं व्यवस्थित जरा, आणि एका हाताने पकडायला चहा जास्त होता, त्यामुळं आता तांब्यात वगैरे काढून किंवा गाळून दुसऱ्या पातेल्यात आलं असतं, पण सगळी भांडी भरवण्यापेक्षा मग हे सगळं गाळून घेतलं. नंतर खाली गेलो, पूजा सत्यनारायण फक्त होता.
नाही नाही नाही, आमचं काय हे
आणि काल आटपाडी बंद होती, त्यामुळं म्हणजे सगळंच काय कोणतीच दुकानं चालू नव्हती, फक्त मेडिकल दवाखाना आणि अशी ओपनिंग 1 2 3 होती काल. श्रावण महिना चालू होतोय त्यामुळं तर तेवढीच चालू होते, त्यामुळं पेटत दुकान आहे, त्यामुळं पण काल आटपाडी बंद असल्यामुळं निवांत होतं, म्हणजे गाड्या वगैरे सगळं व्यवस्थित जाता येत होतं, नाही तर गर्दी असते भरपूर.
तशीच आहे ती आणि तसं गोल करून पीठ बसवायचं ते. झालं.
बसलं काय?
झालं, बसलं.
एक राहिलं.
नाही नाही, तुम्हीच खाल्लं काय खाते? आता काय जेवते? चपाती भाजी त्यांना खावा. सिया, रिया.
देवता सत्यनारायण देवता, तुमच्याकडे फुल द्या पाण्यात बुडवलेलं. ह्या दोन्ही सुपारीवर पाणी शिंपडा आणि तुम्ही त्यांच्या हाताला हात लावा. दोघांचे फोटो काढा जोडीचे. ओम भूर्भुव स्वः देवता सत्यनारायण देवता पूजन करीसे. दोघांना हात जोडा. सर्व मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. देवता श्री सत्यनारायण देवता पूजन निमित्त महागणपती देवता पुष्पम समर्पयामि, बिल्वं समर्पयामि, तुलसी पत्रं समर्पयामि.
तर ओपनिंग होतं, त्यामुळं म्हटलं आज काहीतरी घेऊया. आणि आपल्या बायकांना साडी घ्यायचं तर मला तर निमित्तच लागतं. मी साडी घ्यायला कधी पण तयारच असते.
पलीकडं श्री सत्यनारायणाला फुल बेल तुळस.
तरी पण मी दोन घेतल्या, एक परत काळा कलर.
श्री सत्यनारायण देवता महागणपती देवता पूजन करीसे.
काळ्या कलरचे माझ्याकडे भरपूर झाल्या त्या, पण मी रेग्युलर यूजचीच एक घेते, कारण अशा ठेवायच्या साड्या जास्त घेऊन त्या कपाटातच राहतात त्यामुळं. आणि ह्याचं हलक्या लाईट वेट असतात तशा पद्धतीच्याच शक्यतो मी ट्राय करते. आता मी माझ्या अंगावरची जी आहे ना त्याच सुतात ह्याचं पण सूत होतं, त्यामुळे ही मी एक घेतली. आणि बहिणीने पण एक ह्यातलीच घेतली, तिचा कलर तिनं थोडा वेगळा घेतला आणि मी अशी घेतली होती. पण आता गौरी येत आहेत तर म्हणलं हे आता ब्लाऊज वगैरे शिवून ठेवूया, पण अगोदर गौरीला नेसूया आणि नंतर मग आपल्याला नेसायला काढता येईल.
ते आता हळूहळू.
कारण गेल्या वर्षी पण मी गौरीसाठी दोन आणल्या होत्या आणि परत त्या आपल्याला यूज करताच येतात. तर ती मी घेतली आणि अजून एक आहे ती तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर हे असं आहे दुकान. हे आहेत माझे पप्पा. आता सकाळी आलेले होते पूजेला, आई पप्पा बसलेले. तर ते थोडं गावाला राहतात आणि भाऊ इथं असतात आटपाडीत दोघं पण, आणि चुलत्याचा मुलगा, तिघं पण इथंच असतात. तर चुलता चुलती ते पण तिकडेच असतात आणि आई पप्पा पण तिकडेच असतात. तर सकाळी ते सगळेच आलेले होते. त्यांचं घरचं आवरून आता तिथं कसे शेळ्या म्हशी कोंबड्या असं सगळं आहे त्यांचं. पोरांना इकडं ते दूध अंडी घरनं पोच करतात आणि आम्हाला पण अंडी येतात ते, त्यामुळे ते काय आटपाडीत राहायला मागत नाहीत. कसं ज्यांनी शेतात काम केलंय त्यांना बसून खायला नको वाटतं. तर ही आहे माझी लहान बहीण. आता लहान आहे पण माझ्यापेक्षा हाईटनं दोघी पण मोठे आहेत. दुसरी आहे ती पण, ती केरळला असते, त्यामुळं असं काय कार्यक्रम असेल तर तिला सापडतच नाही. वर्षातून 2 वर्षातून एकदा येते ती. तर हे सगळं 1 ग्रॅमचं होतं.
निघालाय.
इथून हे पण सगळं 1 ग्रॅममधलंच, म्हणजे फॅन्सी आणि ह्याच्यात पण टेम्पल ज्वेलरी टाईप येतात तसं पण होतं. आणि इकडे सगळे इयरिंग्ज आहेत,
हे सगळं 1 ग्रॅम मध्ये येतं ना.
पण याला फिनिशिंग एकदम छान होतं, जसं की आपल्याला ते लक्षात पण येणार नाही की 1 ग्रॅम आहे किंवा गोल्ड आहे. मिनी घंटनच्या डिझाईन पण मला फार आवडल्या, त्या एकदम छान आणि फॅन्सी होत्या, नाजूक. आणि गळ्यातलं सेट पण छान होतं तसं.
तर आत्ताच ओपनिंग झालं आहे, म्हणजे अजून व्हरायटी प्रत्येक वेळी जसं आता आता चालू केलं आहे, नवीनच आहे, त्यामुळे
चेन.
हे सगळं 1 ग्रॅम मध्ये.
थोडं थोडंसं सुरुवात केलेली आहे. जसं हळूहळू मग एक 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 आणत राहील, म्हणजे जसं जातं आहे.
1 ग्रॅम मध्ये इकडं पण.
आता गावाकडं कसं सगळंच ठेवावं लागतं आहे, साध्या पद्धतीचं पण आणि फॅन्सी पण.
वरचं वरचं.
आणि इकडचं इथं असं गोल्डचं होतं. गोल्ड मग जसे ऑर्डर येईल तसं तो बनवून देतो. आणि रेडीमेड मग थोडंफार थोडंफार जसं असतं की लहान मुलांचं किंवा आपली इयरिंग वगैरे असं जे की.
त्यांना तसलं नाही, काय काय नकोय.
नाही नाही, कळतंय सगळे, कळायचा विषय नाही.
ते सगळं गोल्ड मधलं.
आणि डिस्प्लेला सगळं हे तर आता चांदीच्या राख्या पण आलेल्या आहेत पायातले आणि पैंजण जोडवी वगैरे जे काय असतात ते,
आयते उद्योग कमी.
नथी.
एखाद्या घरी बसून
आणि अशी एक पेंडल आलीत बघा आव्हानच्या नावाची.
आयते उद्योग कमी.
तर हा आहे मोठा भाऊ, मोठा म्हणजे माझ्यापेक्षा लहानच आहे. हा आहे चुलत्याचा मुलगा.
थांबायला म्हणजे कळलं का?
मला दोन द्या.
नाही नाही, त्याचे आपण ठरवलं पाहिजे की कुठं जाऊन आपल्याला थांबायचं. नाही, गैज टार्गेट 1000 गायच आहे, त्यात काय वाद नाही. 1000 फिक्स आहे, त्यात काय डाऊट नाही. 1000 गाय आणि जर 1000 नाही केल्या
पुढं आता
आणि हे आमचे माझे चुलते, लहान चुलते.
मी झेंडू केलता ना, त्यावेळेस डोक्यात टार्गेट होतं, त्यात माझ्या मागं लागली होती मका कर म्हणून.
आणि त्यांचा नातू हा त्यात.
मी 1 एकर झेंडू केला होता. 1 एकर झेंडू या पैशात 2 एकर मका विकत घेतली. जर मला 1 एकर एक्स्ट्रा जर माल मिळत असेल बरं त्या पैशात काय
ना ना काय निवांत.
तर इथं ज्वेलर्सचं 1 ग्रॅम आणि ह्याचं ज्वेलरीचं आहे ते पुढं राहतं आहे आणि पाठीमागे इथं असं स्टेशनरीचं
आता ह्या 4 एकर झेंडू प्लॉट मध्ये खालच्या
दादू संपतोय का समोसा?
केलेलं आहे.
ते बी फिक्सच केलेले आहे 3 प्लॉट.
संपतोय? सॉस नाही घेतला तर.
मी त्यात काढलं होतं पहिलं.
तर इकडं सगळं स्टेशनरीच आहे.
आता ओपनिंग आहे म्हटल्यानंतर थोडासा माल आणलेला आहे, पण अजून भरपूर असा
त्या काढायच्या म्हणजे
आता जसं काय जातं आहे किंवा काय लागतंय त्यानुसार भरायला लागतं. आणि इथं पाठीमागंच लॅबचं पण केलेलं आहे. तर ही आहे माझी चुलती.
त्या एक.
आणि हे वरती साड्यांचं, मुलींचं आणि साड्यांचंच ठेवलं आहे. मुली म्हणजे एक 10-12 वर्षाच्या मुलीनंतरच्या पुढच्या लहान, एकदम लहानचं नाही ठेवलं. कॉलेजच्या परत लहान मुलींचं म्हणल्यावर जास्त व्हरायटी ठेवावी लागतात साईजनुसार, त्यामुळं जास्त लहानांचं ठेवलं नाही, मोठ्यांचं आहे. तर सुरुवात केलेली आहे आता हळूहळू जसं लागेल किंवा जसं गिऱ्हाईक येतं त्यानुसार लक्षात येईल तसं ठेवणार.
मी होय होय.
तर साड्यांचा सगळा माल लावायचा झालेलाच नव्हता, कारण ते सगळं बिल चेक करायचं आणि ते लावायचं, त्यामुळे 3-4 पार्सल अजून खोलायचे होते.
एकदम दाखव खोलून.
आणि साड्या कसं आता सुरुवातीला भरल्यात, पण जशा लागेल तशा नंतर आता ज्या ट्रेंडिंग आहेत त्यानुसार घ्यायचा असं चाललेलं आहे. आता नंतर आम्ही फोटो वगैरे काढले आणि ओमला स्कूलमधनं घेऊन आलो, तो थांबला थोडा वेळ आणि मग गेलो. तर हे 3 भाऊ आणि ही लहान बहीण. तर अशी आहे आमची माहेरकडची फॅमिली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर तुम्ही आटपाडीत जवळपास असाल तर अवश्य तुम्ही इथे भेट देऊ शकता.
बोल.
श्री स्वामी समर्थ.
घे पण सगळं घे, बंद करू नको.
आता मॅडम नाही ना हजार रुपये सोडले.
हा. 1 ग्रॅमला स्वस्त छान आहे. असं म्हणजे गिरायकाला तर परवडलं पाहिजे, स्वस्त लागलं पाहिजे.
बाकीचे तरी कालावधी लागलीत ना.